तुम्हाला आपल्या मैत्रीची शपथ आहे.
जी गोष्ट अस्तित्वातच नाहीये त्याची शपथ घालू नकोस. खोटं बोलून सत्य बदलत नाही सिद्धू, नाही बदलत. आपल्यात मैत्री नव्हती आणि नाही, सगळं खोटं बोलतोस. आपली मैत्री म्हणतोस ना, तो तू केलेला सगळ्यात मोठा बनाव आहे.
माझ्याकडे बघून एकदा सांगा ना काकू तुम्ही की तुमचा सिद्धू खोटा आहे, वाईट आहे, त्याची मैत्री म्हणजे बनाव आहे.
रोलिंग.
मी या लग्नाला जरी होकार दिला असला तरी इथे जे घडतंय ते सगळंच मला पसंत पडतंय असं नाही.
मला माहिती आहे काकू, आणि तुम्ही खूप दुखावल्या गेले आहेत हे ठाऊक आहे. एखाद्याला तुम्ही आपलं मानलं की त्याच्यात गुंतायची तुमची सवय आहे, सगळं माहिती आहे.
हो ना, आणि माझा हा स्वभाव किती चुकीचा आहे ते तुझ्यामुळेच कळलं.
काकू
अभी वो मैम आप
मला शपथ आहे माझी तिथपासून.
वो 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 हुआ ना ताई, शपथ वाला.
नाही, फील केलेलं आहे ना म्हणून.
Okay okay.
तू इथेच असा टर्न होऊन उभा आहे साडी.
काकू, तुम्हाला आपल्या मैत्रीची शपथ आहे.
जी गोष्ट अस्तित्वातच नाहीये सिद्धू.
नहीं, वो मूड ऐसा था सिद्धू, वो मूड ऐसा था ताई, इसको परत वो रिकलेक्ट करना.
हां हां,
प्लीज तुम्ही असं नका म्हणू. तुम्ही आपली मैत्री तोडली तिथवर ठीक आहे काकू, पण आपली मैत्री कधी अस्तित्वातच नव्हती असं का म्हणू?
हम्म.
असं का म्हणताय नाही, असं प्लीज नका म्हणू.
हां हां
इधर साडी रख रहा है ना वो.
हाँ, इधर साड़ी रख रहा, आप कुछ भी रिएक्शन नहीं नहीं, रुक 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 रुक, टाइम ले टाइम ले भाई, सीन बहुत इंपॉर्टंट है.
हां
अभी तू वो बोला अस्तित्वातच नाही असं काय म्हणताय तुम्ही? त्या बोलल्या, तुला वाटलं की आता रिप्लाय करते नाही, पण नाही केलं रिप्लाय.
असं नका म्हणू. हां, ऑफकोर्स ते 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 घेईन, तो पॉज घेईन मी, त्याचं negation घेईन आणि मगच.
Yes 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 yes. नहीं, मुझे वो रिएक्शन दिखा तो अभी वो रखा साड़ी.
काकू, तुम्ही मैत्री तोडली तिथवर ठीक आहे, पण आपली मैत्री कधी अस्तित्वातच नव्हती असं नका म्हणू प्लीज.
बघितलं, काहीच नाही बोलत आहे.
आपली मैत्री हे माझ्या आयुष्यातलं खूप मोठं सत्य आहे का?
आपली मैत्री
वो उधर लेके दरवाजे में.
नाही, इधर लेने दो. तर त्याच्या पुढे मग ते येतं ना की तुम्ही सत्य,
हा, ठीक आहे, ठीक आहे.
किंवा तिकडे जाऊन जरी परत दरवाजात थांबून म्हणाला ना की तरी चालेल, चांगलं वाटेल.
हा, म्हणजे काय आहे ना, तुम्ही सत्य घेताय ना म्हणून ते तिथे बोलतोय मी.
हां हां हां.
हा, आता हेच हीच लाईन घे.
आता तेच घेऊ ना मी. पण काकू, आपली मैत्री कधी अस्तित्वातच नव्हती असं नका म्हणू प्लीज.
काहीच रिप्लाय नाही, ठेवलीस ती साडी तिथे, हेल्पलेस.
साडीकडे लुक जाईल आपला, तो तो लुक घेईन म्हणजे चिडायला आणखीन होईल की हा ठेवून गेला, जा आता.
उधर जाके एक लाईन मेरे को और दे. काकू, आपली मैत्री माझ्या आयुष्यातलं खूप मोठं सत्य आहे, त्याला खोटं म्हणू नका. त्याच्यावर मी वळून म्हणेन, का नको म्हणू?
काकू, काकू आपली मैत्री काय, आपली मैत्री हे,
आपली मैत्री हे माझ्या आयुष्यातलं खूप मोठं सत्य आहे, त्याला खोटं नका म्हणू. ती नव्हतीच असं नका म्हणू.
काकू आपली मैत्री माझ्या आयुष्यातलं खूप मोठं काम.
ऐसा टर्न मत कर. वो मैडम का फ्रंटल है ना, तो तू इधर आया, ऐसा टर्न करेगा उल्टा लगेगा.
हा,
ये टर्न नहीं, ये थोड़ा फिल्मी लगता है और इमोशनल भी. हाँ काकू, आणि अजून एक
काकू, काकू आपली मैत्री माझ्या आयुष्यातलं खूप मोठं सत्य आहे, त्याला प्लीज खोटं नका म्हणू.
का नको म्हणू? पुन्हा सांगते मी तुला, आपल्यात कधी मैत्री नव्हती. तो सगळा तू घडवलेला बनाव होता.
वो आगे का लाइन उधर ही है.
हा, बनाव होता, सगळं खोटे. आपल्यात कुठली मैत्री नव्हती, नाही आणि कधी होणारही नाही.
काकू हे बघा, मी चुकलो असेल तेच ना
करेक्ट करेक्ट करेक्ट.
काकू, मी मी चुकलो असेल पण प्लीज आपली मैत्री खोटी खरी होती, प्लीज जरा परत प्लीज रिपीट करू.
नाही दादा, ते नाही, आता मोठं वाक्य आहे खालचं.
नाही नाही, तो बरोबर. पहिली तिथे तीच लाईन आहे, नंतर तो मुवमेंट करून इथे येणार की जर तुम्हाला
काकू मी चुकलो असेल पण आपली
ओके.
साडी असेल.
काकू मी चुकलो असेल पण आपली मैत्री खरी आणि आणि हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे काकू.
काकू, मी परत परत तेच सांगेन की आपल्यातली मैत्री, कारण वो रिपीट आ रहा है ना, तो वो लावा.
काकू हा तेच मग ते इमोशन मध्ये ते काकू मी परत परत तुम्हाला तेच सांगतोय की आपली मैत्री खरी आणि आणि काकू मला माहिती आहे तुम्हाला आणि काकू तुम्हाला सुद्धा माहिती आहे.
हा, परत परत तेच सांगेन की आपली
सारखं सारखं
हा, काय नक्की काय बोलणार आहेस?
हम्म.
आणि ते तुम्हाला सुद्धा माहिती आहे.
काकू मी परत परत काकू मी परत परत सांगतो की आपली
ते बदलत नसतं. तनू,
हाँ ठीक आहे का, फेकून द्या नक्की सर.
ठीक आहे, फेकून देतो.
आज तुझे जैसा लगता है वैसे लाइन लेंगे.
मुलीच्या आईसाठी वधूमाईसाठी मानाची साडी आहे, प्लीज घ्या ना काकू. काकू तुम्हाला आपल्या मैत्रीची शपथ आहे.
जी गोष्ट अस्तित्वातच नाहीये त्याची शपथ घालू नकोस.
काकू असं नका ना म्हणू प्लीज. तुम्ही आपली मैत्री तोडली इथवर ठीक आहे काकू, पण आपली मैत्री कधी अस्तित्वातच नव्हती असं नका म्हणू काकू.
काकू, आपली मैत्री माझ्या आयुष्यातला खूप मोठं सत्य आहे. त्याला प्लीज खोटं नका म्हणू तुम्ही.
का नको म्हणू? पुन्हा तुला सांग, हे जे मैत्री मैत्री म्हणतोयस ना, तू केलेला सगळ्यात मोठा बनाव आहे.
नाही काकू, नाही. मी काकू मी परत परत ते सांगतोय काकू, आपली मैत्री खरंच खूप.
सारखं सारखं खोटं बोलून सत्य बदलत नाही सिद्धू, नाही बदलत. आपल्यात मैत्री नव्हती आणि नाही.
ठीक आहे मग नका घेऊ ती साडी, फेकून द्या ना. जर तुमचा सिद्धू तुम्हाला पहिल्या दिवसापासून खोटा वाटला असेल ना काकू, तर अजिबात नका घेऊ ही साडी.
हाँ.
जर मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला खोटा वाटत असेल ना काकू, तर अजिबात नका घेऊ ही साडी. जर तुम्हाला देवळात भेटणारा, तुमच्याशी निखळ मैत्रीचा हात पुढे करणारा सिद्धू तुम्हाला पहिल्या दिवसापासून खोटा वाटत असेल ना तर मुळीच घेऊ नका ही साडी. काकांचा अपघात झाला होता तेव्हा आधारासाठी हक्काचा खांदा पुढे करणारा सिद्धू तुम्हाला खोटा वाटत असेल ना काकू, तर अजिबात नका घेऊ ही साडी. आनंदी आणि भावना मॅडमच्या येणाऱ्या संकटांना सामोरा जाणारा सिद्धू तुम्हाला खोटा वाटत असेल तर अजिबात नका घेऊ. इथे टर्न करूया.
टर्न.
ही ना गुस्सा, हर्ट, सव आले ते ये वाली लाईन. म्हणजे आता खरं तर इतका वेळ तू मला खूप मनवण्याचा प्रयत्न केलास ना, आता लई त्याचं वाक्य तर तेवढं दमदार पाहिजे. तर हे जरा वाच ना बाळा वाक्य तुझ्या हिशोबाने. वो कर सकते, वो वापस कर सकते, त्याचा इश्यू नाही आहे मला.
तुम्ही मला खोटारडा म्हणता मला, पण तुम्ही मला खोटारडा म्हणताना स्वतःच्या मनाला फसवताय त्याचं काय? काकू, माझ्याकडे बघून तुम्ही म्हणू शकता की तुमचा सिद्धू वाईट आहे, खोटा आहे, त्याची मैत्री म्हणजे बनाव आहे. टर्नपासून घेऊ, कुठपासून घेऊ?
कहाँ से करना है? फ्रॉम the top टर्न से
हां
रोल.
काकू, तुम्ही एकदा माझ्याकडे बघून सांगा ना की तुमचा हा सिद्धू वाईट आहे, खोटा आहे, त्याची मैत्री म्हणजे बनाव आहे. सांगा ना काकू. नाही सांगू शकत, कारण तू कारण तुम्ही मला खोटारडा म्हणताना, तुमच्या सिद्धूला खोटारडा म्हणताना स्वतःच्या मनाला सुद्धा फसवता.
एंड में बैठना नहीं लेना है.
नाही.